16 जून 2025 वार सोमवार या दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. या दिवसात सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागात किती प्रमाणात पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात कोरडे वातावरण राहणार आहे, याचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एका शेतकऱ्याच्या पोराला सपोर्ट करा. धन्यवाद. चला तर आपण संपूर्ण हवामान अंदाज सकाळपासून पाहणार आहोत. सकाळपासून दुपारी 12पर्यंत मात्र कुठेही आपल्याला पाऊस पडलेला पाहायला मिळणार नाही. सगळीकडे कोरडे वातावरण राहणार आहे. परंतु दुपारीनंतर 1 वाजायच्या सुमारास ढगांची दाटी आपल्याला दिसून येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर घनदाट असं ढगांचं जंगल आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही उत्तर महाराष्ट्र आहे, कोकण आहे, जो काही मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, तसेच या सर्व फक्त विदर्भातील जे काही काही जिल्हे आहेत या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात ढगांचे वातावरण राहणार आहे. जो काही नांदेडपासून जो काही चंद्रपूरपर्यंत जिल्हे आहेत या ठिकाणी जो काही भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, जो काही यवतमाळचा जिल्हा आहे या ठिकाणी दुपारून कमी प्रमाणात ढगाळ वातावरण तसेच क्वचित ठिकाणी कोरडंसुद्धा वातावरण पाहायला मिळणार आहे. परंतु जो काही उर्वरित महाराष्ट्र आहे यातील संपूर्ण जी काही जिल्हे आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये घनदाट असं ढगांचं जंगल आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्याही वेळी कधीही पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यामुळे हा हवामान अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्णच भारतावरच अशा प्रकारच्या जो काही दक्षिण भारत आहे या ठिकाणी असं वातावरण तयार होत आहे. आपण यानंतर परिस्थितीमध्ये कधी बदल होत आहे दुपारी 1 नंतर ते सुद्धा पाहणार आहोत. 1 नंतर जो काही बदल होत आहे 5-6 वाजेपर्यंत थोडे वातावरण विरळ होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही ढगाळ वातावरणाची परिस्थिती कायम राहणार आहे. संपूर्ण वातावरणात कधीही जो काही रिमझिम प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही संध्याकाळच्या 8च्या वेळेस मात्र काही जिल्ह्यांमधील वातावरण आपल्याला कोरडे झालेले पाहायला सुद्धा मिळणार आहे. जो काय अहिल्यानगर, पुणे, अकलूज, सोलापूरचा काही भाग या भागामधील वातावरण कोरडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पंढरपूर, सांगोले, पिलव, अकलूज, इंदापूर, कुर्डुवाडी, परांडा, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, दौंड, बारामती तसेच वडूज, लोणंद, फलटण, राहू, श्रीगोंदा, शिरूर, राळेगाव या सासवड तसेच मंचर, चाकण, अलकुट्टी अशा ठिकाणी जो काही संध्याकाळचा 8 वाजायचा टाईम आहे या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही नागपूर जिल्हा आहे या नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा संध्याकाळी जो काही उमरेड, माखोना, देसाईगंज, गडचिरोली जिल्हा, गोंदिया, जो काही वारेसिओनी, सिवनी हा जो काही केवलारीचा भाग आहे या ठिकाणी वरुड, सासूर, घोटी अशा सर्व भागामध्ये कोरडे वातावरण संध्याकाळी 8 वाजता राहील. या भागांची नावे घेतलेली याच फक्त भागात कोरडे वातावरण राहील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र ढगाळ वातावरण तसेच रिमझिम प्रकारचा पाऊस पडण्याचा संकेत या ठिकाणी येत आहेत. तर तुम्ही हा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा आहे. 8 नंतर परिस्थिती काय बदलते ते पाहूया. वातावरणामध्ये हळूहळू आपल्याला ढगांची दाटी कमी झालेली दिसेल. अशा प्रकारचा हवामान अंदाज आहे. या ठिकाणी सोमवार दिनांक 16 जून 2025 हा लक्षात घ्यायचा आहे आणि आपले शेतीचे नियोजन करायचे आहे. धन्यवाद.